नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे, अखेर कधीपर्यंत काढायचे अंगणवाडी कर्मचारी सेविकेने मोर्चे. चांदूर बाजार तालुक्यात अंगणवाडी सेविका संख्या व त्यांच्यावर शासकीय कामाचा बोजा पाहता त्यांना मिळणारा मेहनताना इतर कर्मचारी यांच्या तुलनेत अत्यल्प आहे. याकरिता या अंगणवाडी कर्मचारी यांचे राज्यकर्ते शासनाच्या अंगणवाडी कर्मचारी यांच्या मागण्यांकडे होत असलेले दुर्लक्ष याकरिता हे अंगणवाडी कर्मचारी गेल्या दीड वर्षापासून आंदोलन, मोर्चे यासह विविध आंदोलने अद्यापपर्यंत करण्यात आली. या आंदोलनातीलच एक भाग म्हणून नऊ सप्टेंबरला अंगणवाडी कर्मचारी यांनी केलेला जेल भरो आंदोलन, पण राज्यातील सरकार काही ऐकायला तयार नाही. तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांनाही आंदोलन करून करून किती करायचे असा प्रश्न पडलाच असेल. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे सुद्धा पालन होत नाही, यास काय म्हणावे? एकीकडे विविध योजनेतून करोडो रुपये खर्च करायचे व दुसरीकडे हक्काचे व मेहनतीचा मानधन मागणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना फक्त आश्वासन द्यायचे, यातूनच आंदोलने आणि आंदोलनातून राज्यकर्ते यांच्या विरोधातील राग आंदोलनकर्त्यांच्या जेलभरो आंदोलनातून आम्हाला पाहावयास मिळाला. अंगणवाडी कर्मचारी यांचे जेलभरो आंदोलन केले. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या अंगणवाड्या बंद ठेवून त्या या जेलभरो आंदोलनात सहभागी झाल्या. यावेळी भरीव मानधन वाढ, मासिक पेन्शन, सर्वोच्च न्यायालयाने शिफारस केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचारी यांना ग्रॅज्युएटी लागू करा या मागण्यांचे निवेदन माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद अमरावती यांना पाठविण्यात आले. निवेदन देतेवेळी इंद्रायणी आठवले, रमेश सोनुले, रंजना चौधरी, छाया सोलव, राजकन्या तिखिले, छाया निंबोरकर, वैशाली तायडेसह मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी व मदतनीस यावेळी उपस्थित होते. हे मात्र विशेष.